जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आज आहे अनंत चतुर्दशी आणि आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झाले.
विसर्जन.
काय गणपती उतरवला खाली?
येस.
ओके, आता किती दिवस आहेस तू?
मी उद्या रिटर्न परत.
उद्या रिटर्न. काका पूर्ण 11 ते 12 दिवसांची सुट्टी काढून आला होतास ना?
यस.
आणि हे तुझे पुतण्या पुणेकर.
पुणेकर.
तू कधी जाणार रे काका बरोबर?
काकावर.
ओके ओके, कुठं काय?
हा काय.
तर मित्र आता आहेत ना आपले गणपती सर्वांचे आता खाली उतरवून घेत आहेत हळूहळू आणि त्याच्यानंतर मग थोड्याच वेळात आपल्या गणपती बाप्पाच्या
मी गाडी गेलो पुण्याची.
विसर्जन मिरवणुकी आहेत ना सुरुवात होत. माझी आई पण आलेली आहे. तुमचे गणपती बाप्पा उतरवला काय खाली?
आम्ही विसर्जन पण केलं.
अरे होय रे, त्यांचं विसर्जन पण झालं.
त्यांचं गौरी गणपती.
<laughs> गौरी गणपती. चला तर आपण जाऊया आता, बघूया कोणाकोणाची कितपत तयारी सुरू आहे ते. आई तू खालपर्यंत येणार आहेस? म्हणजे इकडे समुद्रावरती येणार आहेस काय?
येईन कदाचित.
<laughs> चला ठीक आहे, चल मी जातोय. आणि मी जर समजा माका येऊक उशीर झालं तर फक्त पाणी तापून ठेव.
पाणी तापवतोय, आतमध्ये समुद्रात जास्त जाऊ नको.
यस ओके मॅडम, चल बाय बाय. चला जरा हे बघ आता सर्वांचे आहेत ना इकडे हळूहळू गाड्या बाहेर पडतायत आणि त्या गाड्यातून आता गणपती बाप्पा बसवणार आणि त्याच्यानंतर थोड्या वेळात मग आपली मिरवणूक सुरुवात होईल. गुलाल जो कोण लावीत त्याका पोलीस खाली पकडतायत, कळा काय? गुलाल लावलो की खाली पोलीस पकडतायत, पोलीस पकडतायत खाली गुलाल लावलो की. गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी
माप घेऊन पाच बांधित पाहिजे.
ए कलर लाव नाही, पोलीस पकडतायत खाली. रंगपंचमी आहे, कलर लाव.
तरी थोडे बोले फार, तरी थोडे बोले फार. त्याचा बुडाला बुडाला संसार, संसार, संसार.
आवडते
बालपणी गेलासी तू इंद्राला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. बाबुआ. एकमुखान बोला बोला उंदीर मामा, उंदीर मामा की.
या आप्पा या. तर मित्रो, सालाबाद प्रमाणे गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर आता आम्ही इकडे तोडणकरवाडीतले सर्व चहा पिण्यासाठी येत असतो इथे. तर आता आपण ह्या आपल्या काकी, वहिनी, कुलदीप दादा आणि या काकी चहा वाटप करतायत.
मी नाही दिसले.
चहा पिऊया. म्हणजे आजचा गणपती म्हणजे अनंत चतुर्दशीचा दिवस हा पूर्ण झाला असं आपण बोलू शकतो. तर मित्रो, आता आम्ही चहाचा इथे आनंद घेतोय. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.